गाझियाबादच्या कवीनगरमधून एक धक्कादायक बाब समोर आली आहे. उत्तर प्रदेश पोलिसांच्या विशेष कृती दलानं एका बनावट दूतावासाचा पर्दाफाश केलाय. हर्षवर्धन जैन नावाची व्यक्ती वेस्ट आर्टिक नावाच्या काल्पनिक देशाचा राजदूत म्हणून फसवणूक करत होती. मायक्रोनेशन्सच्या नावाखाली हा खेळ कसा रचला गेला आणि पोलिसांनी कसा पर्दाफाश केला, नेमका हा घोटाळा काय आहे, जाणून घेऊ याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्तर प्रदेश पोलिसांच्या विशेष कृती दलानं गाझियाबादच्या कवीनगरातील एका भाड्याच्या बंगल्यावर छापा टाकला आणि एका अनोख्या घोटाळ्याचा पर्दाफाश केला. सत्तेचाळीस वर्षीय हर्षवर्धन जैन याने या बंगल्याला वेस्ट आर्टिक, सेबोर्गा, पौलव्हिया आणि लाडोनिया या काल्पनिक मायक्रोनेशन्सच्या दूतावासाचं स्वरूप दिलं होतं. त्याने लक्झरी गाड्यांवर बनावट डिप्लोमॅटिक नंबर प्लेट्स, परराष्ट्र मंत्रालयाच्या बनावट शिक्क्यांसह कागदपत्रे आणि जागतिक नेत्यांसोबतचे मॉर्फ केलेले फोटो वापरून आपली ओळख दाखवली होती. पोलिसांच्या छापेमारीत चव्वेचाळीस पूर्णांक सात लाख रुपये रोख, परदेशी चलन, बारा बनावट डिप्लोमॅटिक पासपोर्ट, चौतीस बनावट शिक्के, दोन बनावट पॅन कार्ड आणि अठरा बनावट नंबर प्लेट्स जप्त केल्या. हर्षवर्धन जैन याने परदेशात नोकऱ्या आणि व्यावसायिक संधीच्या नावाखाली लोकांना आणि कंपन्यांना कोट्यावधी रुपयांना फसवल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कवीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. मायक्रोनेशन्स म्हणजे अशी काल्पनिक राष्ट्रे जी स्वतःला स्वतंत्र देश म्हणवतात, मात्र कोणत्याही सार्वभौम राष्ट्राकडून किंवा आंतरराष्ट्रीय कायद्याने त्यांना मान्यता मिळत नाही. एकोणीसशे साठच्या दशकापासून अशी अनेक मायक्रोनेशन्स उदयाला आली आहेत. उदाहरणार्थ वेस्ट आर्टिक हा अंटार्क्टिकामधील सहा लाख वीस हजार चौरस मैलांचा दावा करणारा मायक्रोनेशन आहे, जो पर्यावरण संरक्षणासाठी नोंदणीकृत आहे. सीलँड एका ब्रिटिश सैन्य तळावरून एकोणीसशे सदुसष्ट मध्ये स्थापन झाला, तर लाडोनिया एकोणीसशे शहाऐंशी मध्ये स्वीडन मधील कलाकार लार्स विल्क्स यांनी स्थानिक कायद्यांना विरोध म्हणून मायक्रोनेशन स्थापन केलं. ऑस्ट्रेलियातील Gay and Lesbian Kingdom of the Coral Sea आयलँड्सने समलैंगिक विवाहाविरोधी कायद्यांविरुद्ध निषेध म्हणून स्थापन केली. काही मायक्रोनेशन सामाजिक किंवा राजकीय संदेश देतात, तर काही फक्त मनोरंजनासाठी असतात. मात्र हर्षवर्धन जैन याने या संकल्पनेचा वापर फसवणुकीसाठी केल्याचं उघड झालंय. मायक्रोनेशन्स ही सामान्यतः मनोरंजन, कला किंवा राजकीय निषेधासाठी स्थापन होतात, मात्र त्यांचे संस्थापक स्वतःला राजा किंवा राष्ट्राध्यक्ष म्हणवतात. यासाठी प्रचंड मानसिक ताकद लागते. काही मायक्रोनेशन्स समाजासाठी चांगले कार्य करतात, तर काही फसवणुकीसाठी वापरली जातात, असं तज्ज्ञांचं मत आहे. हर्षवर्धन जैन याने फसवणुकीसाठी कवीनगरातील भाड्याच्या बंगल्याला दूतावासाचे स्वरूप दिलं. त्याने स्वतःला बॅरन एच व्ही जैन म्हणून वेस्ट आर्टिकाचा राजदूत असल्याचा दावा केला. त्याने बनावट परराष्ट्र मंत्रालयाचे शिक्के, डिप्लोमॅटिक पासपोर्ट आणि पंतप्रधान राष्ट्रपतींसोबत मॉर्फ केलेले फोटो वापरले. जैन याने परदेशी नोकऱ्या, व्यावसायिक संधी आणि डिप्लोमॅटिक परवान्याचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपये कमवले. त्याने हवाला नेटवर्कद्वारे शेल कंपन्यांमार्फत पैसे हस्तांतरित केल्याचा पोलिसांना संशय आहे. यापूर्वी दोन हजार अकरा मध्ये त्यांच्यावर अवैध सॅटेलाइट फोन बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. जैन याचा विवादास्पद बाबा चंद्रास्वामी आणि आंतरराष्ट्रीय शस्त्र व्यापारी अदनान खाशोगी यांच्याशी संबंध असल्याचा दावा पोलिसांनी केलाय. गाझियाबादमधील हा बनावट दूतावास घोटाळा मायक्रोनेशन्सच्या नावाखाली फसवणुकीचा एक अनोखा फंडा आहे. हर्षवर्धन जैन याच्या या फसव्या जाळ्याचा पर्दाफाश करणाऱ्या उत्तर प्रदेश पोलिसांच्या विशेष कृती दलाचं कौतुक करायलाच हवं. पण बनावट दूतावासाचं तयार करण्यापर्यंत मजल मारणाऱ्यांची आणि कोट्यावधींची लूट करणाऱ्यांच्या वेळीच मुसक्या आवळल्या पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.